नमस्कार मंडळी, मी धनाज गाडे, कोकणच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत असा. तर मंडळी, पहिल्या भागात बघला असाल गणपती बनवताना, नाही बघलास तर नक्कीच बघा. आणि ह्या भागात दुसऱ्या भागात कलर मारणार आहे गणपती, तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडलं तर कमेंट पण करा. चला तर मग सुरू करूया.
तर मंडळी, सुरुवातीक आधी पांढरो कलर मारूनच घेतलेला आणि मग सुकल्यानंतर बॉडी कलर मारून घेतला. एकदम डार्क नव्हतो बॉडी कलर, पण असो फिकट फिकट होतो तो, असो मारला पूर्ण. आणि असो गणपती कलर मारताना जो आनंद असताना मस्तच, आणि मजा पण येता असं नवीन काहीतरी करू.
तर मंडळी बघा, बॉडी कलर मारून झालो आणि आता सुकल्यावर असं मस्तपैकी उठान दिसता बघा, मस्त दिसता. आता आपण धोत्राक मारूया कलर. चला तर मग.
तर मंडळी, धोतराक असं जांभळो कलर असं मारला, म्हणजे गेल्या वर्षी असो पिवळो मारलेला आणि त्याच्या आधी असो गुलाबी मारलेला, तर म्हटलं यंदा जांभळो मारूया आणि दिसाक पण मस्त दिसता तसो उठलो की. आणि बारीक गणपती असल्यामुळे तो एकदम सावकाश मारूचो लागता, कारण हकडे तकडे सारखो लागलो ना की मग तो कलर पुन्हा ह्या करूक होत नाही, वेगळो करूक होत नाही, त्याच्यामुळे सावकाश करूचा लागता. तर मंडळी या बघा, मारून झालं पूर्ण धोतराक कलर. आवडलं तर नक्कीच लाईक टाका.
आता मंडळी ज्या गादीवर बसलो त्या गादीचो कलर मारूया, म्हणजे असो पिवळो मारता, म्हणजे असो जांभळो उठान दिसात त्या ह्याच्यार. हे बघा पिवळो पण कलर मारून झालो. आता आता ज्या साईडीक पाय ठेवला ना थंय मारूया, म्हणजे असो लाल मारूया. आता मेन म्हणतात ती पेढी ती, तेका हिरवो कलर मारूया, म्हणजे हिरवळ टाईप असो मस्त वाटत. आणि मग हिरवो कलर मारला. तर म्हणजे आता मुकुटाक मारून घेऊया. मुकुटाक असो सोनेरी असो मारणार. तर पूर्ण आधी मुकुटाक असो पूर्ण सोनेरी मारून घेतला आणि मग हातांका मारणार, म्हणजे हातात जी कडी अशी सोन्याची अशी घातलेली आहेत ना सोनेरी ती, आणि गळ्यात अशी जशी जशी सोन्याची अशी कलर मारून घेतला ना तसं मस्तपैकी असं उठाने दिसला, म्हणजे मस्त अशी दिसाक लागलो गणपती अधिक. तर म्हणजे सोनेरी मारून झालो. आता पेढीच्या असे कड्या मारूया कलर. बघा मस्तपैकी गणपती दिसता. आता नेत्रकाम करताय, नेत्रकाम पण मीच करताय. बघा किती मस्त वाटता गणपती. हळूहळू डोळे खोलल्यानंतर गणपती अधिक मस्त दिसता.
तर मंडळी हे बघा फिनिशिंग फिनिशिंग दिल्यानंतर बघा कसं मस्त वाटतं. म्हणजे बघा ही अशी जिगी अशी मारला, ही डिझाईन बिझाईन अशी काढला. आणि हे बघा मुकुटांना असे डायमंड सारखे असे कलर मारला बघा. आणि डोळे बघा मस्त दिले.
तर मंडळी पूर्ण कलर काढून झालो गणपतीचो, बघा मस्त दिसता. आणि तुमका गणपती कसं वाटलं तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला तर मग.